रामकृष्ण हरी. बंधू आणि बहिणींनो, आज मी खूप गोड असं नवीन छानपैकी तुमच्यासाठी गोड भजन घेऊन आलेली आहे मी आज. आणि ते आज मी म्हणणार आहे, तुम्हाला पण आवडेल. व्हिडिओ संपूर्ण पहा आणि खूप छान आहे आणि संपूर्ण व्हिडिओ पहा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि संत लोकांपर्यंत पोचवा. रामकृष्ण हरी. अशी पंढरी पंढरी माई बापाची नगरी, अशी पंढरी पंढरी माई बापाची नगरी, अशी पंढरी पंढरी माई बापाची नगरी. चला गाऊया अभंग चंद्रभागेच्या तेरी, चंद्रभागेच्या तेरी. चला गाऊया अभंग चंद्रभागेच्या तेरी. अशी पंढरी पंढरी माई बापाची नगरी, अशी पंढरी पंढरी माई बापाची नगरी. चला गाऊया अभंग चंद्रभागेच्या तेरी, चला गाऊया अभंग चंद्रभागेच्या तेरी. अशी पंढरी पंढरी माये बापाची नगरी, अशी पंढरी पंढरी माये बापाची नगरी. भराली चंद्रभागा पाणी लागल वडाईला, भराली चंद्रभागा पाणी लागल वडाला. माता रुक्मिण बोलती माझा कुंडलिक बुडाला, माता रुक्मिणी बोलती माझा कुंडलिक बुडाला. अशी पंढरी पंढरी माये बापाची नगरी, अशी पंढरी पंढरी माये बापाची नगरी. चला गाऊया अभंग चंद्रभागेच्या तेरी, चला गाऊया अभंग चंद्रभागेच्या तेरी. अशी पंढरी पंढरी माये बापाची नगरी, अशी पंढरी पंढरी माये बापाची नगरी. चंद्रभागेच्या वताला ढवळ पाताळ कोणाचं, चंद्रभागेच्या वताला ढवळ पाताळ कोणाचं.
माझ्या प्रीतीच्या जनाचं तोंड सुकलं उन्हाचं, माझ्या प्रीतीच्या जनाचं तोंड सुकलं उन्हाचं. अशी पंढरी पंढरी मायबापाची नगरी, अशी पंढरी पंढरी मायबापाची नगरी. चला गाऊया अभंग चंद्रभागेच्या तेरी, चला गाऊया अभंग चंद्रभागेच्या तेरी. अशी पंढरी पंढरी माईबापाची नगरी, अशी पंढरी पंढरी माईबापाची नगरी. अशी पंढरीची वाट वली कशाने या झाली, अशी पंढरीची वाट वली कशाने या झाली. माता रुक्मिणी ग केस सुख गवित गेली, मा माता रुक्मिणी राणी केस वाळवीत गेली, माता रुक्मिणी राणी केस वाळवीत गेली. अशी पंढरी पंढरी माये बापाची नगरी, अशी पंढरी पंढरी माये बापाची नगरी. चला गाऊया अभंग चंद्रभागेच्या तेरी, चला गाऊया अभंग चंद्रभागेच्या तेरी. अशी पंढरी पंढरी माई बापाची नगरी, अशी पंढरी पंढरी माई बापाची नगरी. माझ्या ग माहेरात लाल माती ग कशाची, माझ्या ग माहेरात लाल माती ग कशाची. सभा मंडपी जन आली उपाशी, सभा मंडपी जन आली उपाशी. अशी पंढरी पंढरी माई बापाची नगरी, अशी पंढरी पंढरी माई बापाची नगरी. चला गाऊया अभंग चंद्रभागेच्या तेरी, चला गाऊया अभंग चंद्रभागेच्या तेरी, अशी पंढरी पंढरी माई बापाची नगरी, अशी पंढरी पंढरी माई बापाची नगरी. चला गाऊया भंग चंद्रभागेच्या तेरी, चला गाऊया भंग चंद्रभागेच्या तेरी. रामकृष्ण हरी.